नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणून साधन जात आघवे, अनुसरे तया स्वभावे, मग आयतिये बैसे राणीवे विवेकाचिये. ज्ञानेश्वरीतील अध्याय 6वा, ओवी क्रमांक 466. भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायातील 45वा श्लोक योगसिद्धीचं रहस्य व्यक्त करणारा आहे. जो साधक योगमार्गाचं प्रयत्नपूर्वक आचरण करतो त्याचा मार्ग खडतर असतो. पातकांपासून शुद्ध होऊन योगसिद्धी मिळवण्यासाठी त्याला अनेक जन्म वेचावे लागतात. त्यानंतर मात्र तो श्रेष्ठ अशा गतीला जातो, त्याला मोक्ष प्राप्त होतो असा त्या श्लोकाचा अर्थ आहे. प्रस्तुत श्लोकाचा भावार्थ ज्ञानेश्वरांनी आपल्या या ओवीत सांगितला आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अरे अर्जुना, हा प्रवास कोटी कोटी वर्ष चाललेला असतो. असंख्य जन्मांचं कड साधकाला ओलांडावं लागतं. शेवटी तो सिद्धीच्या तीरावर येऊन पोहोचतो. मग मात्र सगळी साधनं त्याच्या घराचा आश्रय घेतात. तो विवेकनगराचा राजाच होतो. मग काय गंमत होते की विचार नावाचा पहारेकरी सुद्धा मागं थांबतो. विचाराच्या पलीकडं जे आत्मतत्व आहे तेच मुळी हा योगी स्वतः होऊन जातो. मग मनाचा ढग विरतो, वाऱ्याचं धावणं आटून जातं, आकाश देखील आपलं आपल्यातच मुरतं. सगळ्या गतींची परमगती अशी ब्रह्माची मूळ स्थिती असते. त्या निराकार स्थितीची हा मूर्ती होऊन राहतो. ज्याप्रमाणे ढग नाहीसा झाला म्हणजे तो आभाळाशी एकरूप होतो, त्याप्रमाणे योग्याचं ब्रह्मरूपाशी अभिन्नतेनं लग्न लागतं. अर्जुना, ज्याच्यापासून विश्व उत्पन्न होतं आणि फिरून ते ज्याच्यामध्ये विलीन होतं ते स्वरूप तो याच देहानं प्राप्त करून घेतो.